धावतो आहे. या स्पर्धेच्या युगात त्याला स्वतःला सिद्ध करायचं आहे. पण हे सगळं करत असताना हे सगळं ज्यांच्यासाठी तो करतोय त्यांना आपण हवा तेवढा वेळ देतोय का? का फक्त आपल्या अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लादत तर नाही ना? याचा विचार करावा लागेल. आणि हीच मुलांच्या मनातील प्रश्नांची व्यथा घेऊन आपल्यासमोर येत आहे इयत्ता 9वी ब मधील विद्यार्थिनी निकीता पडवळ. नाट्यछटा आहे मला वेळ हवा.
नमस्कार, माझे नाव निकीता योगेश पडवळ. माझ्या नाट्यछटेचे नाव मला वेळ पाहिजे. माझ्या नाट्यछटेच्या लेखिका सौ अडसूळ मॅडम आणि मार्गदर्शक शिक्षिका सौ अडसूळ मॅडम. हा, काय काकू? हो हो, आले. अहो, मगाशीच आले. हो हो, आवरते. माहिती आहे, आई बाबा यायच्या आधी घर झाडून घ्यायचंय, हातपाय धुवायच्यात आणि अभ्यास करायचाय. अहो हो, ऐकलं ना, नाही जात मी खेळायला. पण काकू, आई कधी येणार? तुम्ही रोजच असं म्हणता, येईल लवकर, येईल लवकर, पण ती कधीच लवकर येत नाही. किती वेळ मी एकटीच असते. शाळेतून आल्यावर मलाच दार उघडावं लागतं. मला नाही आवडत असं, पण आई घरी असती तर किती मज्जा आली असती. मी तिला आई असं म्हणून घट्ट मिठी मारली असती. मग तिने छान छान मला गरम गरम खायला दिले असते. खाऊ खाता खाता मी तिला दिवसभरातल्या शाळेतल्या सगळ्या गमती जमती सांगितल्या असत्या. मग तिचा तो हसरा चेहरा पाहून किती छान वाटलं असतं. पण आई, आई कधीच लवकर येत नाही. आणि बाबा तर ते नेहमी मला झोप लागल्यावरच येतात. मग मी कोणाशी बोलायचं? अरे बापरे, उशीर झाला, आई येईल आता. झाडून घ्या बाबा, नाही तर आई आल्या आल्या चिडेल माझ्या आल्या आल्या चिडेल माझ्यावर. आजी अजून कशी नाही आली? आई आली? आई, अगं आई, घे ना ग थोड्या वेळ मिठीत. काय तुला तहान लागलीये? तू बस, मी तुला पाणी आणते. हा, हे घे आई पाणी. आई, मला की नाही तुला आज एक गंमत सांगायची आहे. आमच्या शाळेत की नाही ग आई. अगं आई, फोन काय बघतेस? बोल ना ग माझ्याशी. अगं आई, ती पिंकी नाही का ग पिंकी? अगं आई, कुठे चाललीस? काय स्वयंपाक करायला? अगं आई, बोल ना ग माझ्याशी. काय म्हणालीस? बघा नक्की, स्वयंपाक झाल्यावर आपण खूप गप्पा मारायच्यात. आई, झालं का ग तुझं? अजून कशी नाही आली तू? काय दमलीस? बोलायची सुद्धा इच्छा नाही. अगं आई, तू रोज असंच करते आणि रोज रोज तेच सांगते. तू आणि बाबा माझ्यासाठीच कमवता, माहिती आहे मला.
काय काळजी आहे? कुठे काळजी? त्या शाळेतल्या बाई सुद्धा म्हणतात, तुझी आई कधीच लवकर येत नाही आणि पालक सभेला सुद्धा येत नाही. काय माझ्यासाठीच कमवता? अगं हो, माझ्यासाठीच कमवता, पण मला काय हवंय ते तरी बघ ना. नकोय मला ती छान छान खेळणी, नकोय मला ती नवीन खेळणी, नकोय मला तो खाऊ. मला फक्त तुझा आणि बाबाचा वेळ पाहिजे. आई, मला तुमचा वेळ पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. सुंदर असा अभिनय या मुलीने या ठिकाणी केलाय. सभापती आनंदरावजी हरगुडे साहेब यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस आले, त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे ग्राहक पंचायत समितीचे सन्माननीय नेते रामदास बबन दरेकर 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे भैरवनाथ प्रासादिक दिंडीचे खजिनदार हरिभक्तपरायण मोहनराव दरेकर 200 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक आभार. उद्योजक सर्जेराव पांढरे यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा नूतन पंडित हरगुडे यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे रेम्फो इंडिया कामगार संघटनेचे अध्यक्ष गोरख दरेकर यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक आभार. राज ग्रुपचे अध्यक्ष काळूरामजी दरेकर 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. शिक्षक पालक संघाच्या सदस्य गीताताई विकास हरगुडे 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे सणसवाडी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन शहाजी आनंदराव दरेकर 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. शिवसेना तालुका अध्यक्ष सन्माननीय अमोलजी हरगुडे यांच्याकडूनही 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचप्रमाणे भैरवनाथ दिंडी प्राथमिक दिंडीचे उपाध्यक्ष रामदासजी दरेकर यांच्याकडूनही 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, त्यांचा मनपूर्वक हार्दिक आभार. गाय तिरुपती इप्पर यांच्याकडूनही 100 रुपयाचं बक्षीस.